श्री भैरवनाथ महाराज यात्रा उत्सव साकोरे तालुका आंबेगाव या ठिकाणी श्रीमद भागवत कथा अमृत सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उत्सवात सात दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात बालकृष्णाच्या लीला, त्याचे सवंगडी, पुतना मावशीचा वध, कंस मामाचा वध याचे देखावे दाखवण्यात आले. या कार्यक्रमाला साकोरे गावचे सरपंच अशोक मोढवे, उपसरपंच श्रुतिका गाडे, प्रदीप कडुसकर, विश्वनाथ बीडकर, विजय मोढवे, सुरेश कडुसकर, सतीश कडुसकर, प्रवीण मोरे, विजय लोहोटे, दत्तात्रय मोढवे, अनिल गाडे, दत्तात्रय मोढवे, सुनील गाडे, दत्तात्रय पिंगळे, गणपत लोहोटे यांसह ग्रामस्थ व पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.